तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त आहात का? काही केलं तरी घरात पैसा पुरत नाही का? किंवा म्हणावा तसा पैसा घरात येत नाही का? असं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. गुरुवारी बावीस ऑगस्टला आहे संकष्ट चतुर्थी. या दिवशी बापांचा आशीर्वाद मिळावा म्हणून भाविक प्रार्थना करतात, तसंच उपवाससुद्धा करतात आणि ganpati ची पूजा करतात. बाप्पाच्या आवडत्या वस्तू पदार्थ त्यांना अर्पण केले जातात. या सर्व उपचारांमुळे बाप्पा प्रसन्न होतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाप्पाच्या आवडत्या दुर्वांशिवाय गणेश पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून जेव्हा गृहप्रवेश, मुंज, विवाह असे शुभ कार्य केले जातात तेव्हा गणेश पूजेला दुर्वा वापरल्या जातात. याशिवाय बुधवार चतुर्थीच्या पूजेतही दुर्वा वापरतात. या दिवशी काही दुर्वांचे उपाय खूप चमत्कारिक ठरतात असा अनुभव अनेकांना आला आहे. चला तर मग जाणून घेऊया आपल्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी आपण दुर्वाचा कोणता उपाय संकष्ट चतुर्थीला करू शकतो ज्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणेश पूजेत दुर्वा, विष्णू पूजेत सत्यनारायण पूजेत तुळस, शंकराला बेलपत्र असा अभिषेक कशासाठी केला जातो तर त्यानिमित्ताने पूजेत आपलं लक्ष केंद्रित व्हावं, मन स्थिर व्हावं. आपण गवताला दुर्वा म्हणत नाही तर गवतातून निवडलेल्या त्रिदलाला दुर्वा म्हणतो आणि त्या बाप्पाला अर्पण करतो. याचाच अर्थ हे काम अतिशय मन लावून करायचंय. मन एकदा का शांत आणि एकाग्र झालं की पुढचे मार्ग आपोआप मोकळे होत जातात आणि चमत्कारही आपोआप घडतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दुर्वा वापरण्याची एक पद्धत आहे. जर तुम्ही आर्थिक संकटातून जात असाल आणि जर तुमच्याकडे पैसा नसेल तर गणेश चतुर्थीला किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर पाच दुर्वांमध्ये दोऱ्याला अकरा गाठी घालून त्या दुर्वांचा छोटासा हार बाप्पाला अर्पण करावा. असं केल्याने आर्थिक संकटातून सुटका होते असं म्हटलं जातं. आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी गाईच्या दुधात दुर्वा मिसळून त्यापासून तयार केलेला गंध कपाळाला लावा. असं केल्यानं तुमची मनोकामना लवकर पूर्ण होते. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा घरातील संकटातून सुटका होण्यासाठी रोज गाईला चारा तसंच दुर्वा खाऊ घाला. असं केल्यानं कौटुंबिक नात्यांमध्ये प्रेम भावना वाढते, कुटुंबातील कलह कमी होतो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला एकवीस दुर्वांचे त्रिदल अर्पण करा. त्याचबरोबर अथर्वशीर्षाचे आवर्तन म्हणा किंवा तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर ते कमीत कमी ऐका, त्यामुळे सुद्धा गणेश कृपा होते. गणेशाच्या पूजेमध्ये दुर्वा वापरल्याने आर्थिक उणीव भासत नाही, उलट आपल्या कामात यश मिळून कुबेराप्रमाणे धनप्राप्ती होते अशीही मान्यता आहे. बुधवार किंवा चतुर्थीला गणेश मंदिरात अकरा दुर्वांची जुडी अर्पण केल्याने बुधदोष दूर होतो आणि गणेशाची कृपा होते.
बुधदोष दूर झाल्याने वाणीदोष दूर होतात, तसंच आपल्याला व्यापारातही बरकत मिळते, आपले उत्पन्न वाढते. यापैकी एक कुठलेही छोटासा उपाय भक्तिभावाने मनापासून तुम्ही करून बघितलात तर नक्कीच ganpati बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होईल. ganpati बाप्पा हे मोठं जागृत दैवत आहेत. सगळ्याच गणेश भक्तांना याचा अनुभव येतच असेल. जेव्हा जेव्हा आपल्यावर संकट येतं आणि गणेशाला आपल्या मनापासून हाका मारतो तेव्हा ganpati बाप्पा आपल्या हाकेला नक्कीच ओ देतो आणि आपलं संकट दूर करतो, कारण तो विघ्नहर्ता आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.